आता बँड दाखव जरा. बँड घाला, असं दाखवा जरा. आता हात वरती करा.
हात वर करा.
हा, आमच्याकडे बघू नका, आमच्याकडे बघू नका, आमच्याकडे बघू नका. हो साहेब, या ना तुम्ही. साहेब या. हा, जरा सांगा जरा.
नवीन वर्षाने बऱ्याच लोकांना दारू प्यायचा हे असतं, दारू पिऊन त्यांनाही सांगायचं की दारू पिऊन वाहन चालवू नका. बरोबर आहे? आपल्या जीवाबरोबर दुसऱ्याचं जीवन सुद्धा महत्वाचं आहे.
आम्ही पण घ्या त्याच्यात जरा.
जा ना, जा ना तिकडं. हा, कुठे?
आता वरती कर, वरती कर.
कुठे कुठे? ए पवार, इकडे दे ना. मी तिनात नाक्याला सिग्नलला आहे. तिनात नाक्या, नितीन कंपनी सिग्नलला आहे.
त्याचबरोबर एक बँड देखील घालण्यात येत आहे, सुरक्षा बँड घालण्यात येत आहे की जेणेकरून आपण दारू पिऊन गाडी चालवू नका आणि जे काही नियमांचे पालन करा.
नवीन वर्ष चांगलं जावं म्हणून
यासाठी वाहतूक शाखेच्या वतीने.
नितीन कंपनीचे ते सिग्नलचे आहोत.
हे बघा, हे काय आहे, काय आहे?
वाहतूक पोलीस नागरिकांना, बाईक चालकांना संदेश देत आहेत की ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका, दारू पिऊन गाडी.
दारू असते, दारू.
करू सुरुवात.
ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम हाती घेतली आहे, काय आवाहन करा?
माननीय पोलीस आयुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त व DCP traffic sir यांच्या संकल्पनेतून नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक उत्साहाने बाहेर येतात व दारू पिऊन वाहनं चालवतात, त्याच्यामुळे अपघात होतात व मोठी कॅज्युअलिटी होऊ शकते. त्यामुळे लोकांमध्ये अवेअरनेस आणण्यासाठी की कृपया आनंद उत्सव साजरा करा, परंतु दारू पिऊन वाहन चालवू नका, जेणेकरून तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता राहील, याकरिता हे अवेअरनेसचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्या माध्यमातून आम्ही जनतेला, वाहन चालकाला दारू पिऊन वाहन चालू नये याबद्दल जनजागृती करीत आहोत.
माझं असं एक म्हणणं आहे की हे जे पोलीस साहेब काम करतायत ते खूप चांगलं काम करतात, की आजच्या दिवसाला जनजागृती झाली पाहिजे. तर माझा लोकांना एकच संदेश आहे की तुम्ही 31 साजरा करताना 31 साजरा करा, शेवटचा असं समजू नका. ह्याच्या पुढे 31 भरपूर होतील, पण तुम्ही तुमची काळजी घ्या व इतरांची काळजी घ्या.
अत्यंत चांगला असं इथे ट्रॅफिक पोलीसच्या माध्यमातून जे आहे ते नववर्षानिमित्त प्रदर्शन करण्यात आलं, लोकांची जनजागृती करण्यात आली. मी खरं तर सर्व पोलीस अधिकाऱ्यांना, सर्व पोलीस प्रशासनांना आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी अशा प्रकारची जनजागृती जी आहे ते प्रशासनामार्फत असो व नागरिकांमध्ये पसरवण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितप्रमाणे जरीही सरकारने पहाटेपर्यंत आम्हाला परवानगी दिली असेल तरी आम्ही जबाबदारीने हा नववर्ष आपल्या आयुष्यात आणू, आपल्या राज्यात त्याचं पालन करू, अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
31st आहे, त्यावर ट्रॅफिक विभागातर्फे वेगवेगळ्या पॉईंटवर आम्ही जे लोक रूल्स फॉलो करत नाही, ट्रॉफिकचे रूल फॉलो करत नाही, त्यांना रूल फॉलो करण्याबाबत आवाहन करत आहे. त्याचप्रमाणे कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये, ज्याच्यामुळं त्यांच्या जीविताचं नुकसान होऊ शकतं, त्यांचं जीविताचं खेळलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे इतरांनासुद्धा इजा होते, त्यांचाही जीव जाऊ शकतो. त्यामुळं त्यांना आम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सेफ्टी बेल्ट त्यांना देतोय. त्याचप्रमाणे जे ट्रॉफिक रूल आहे ते त्यांना समजावून सांगत आहोत.